jain इरिगेशनच्या माध्यमातून शेती संशोधन प्रात्यक्षिक केंद्रावर शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी वेगवेगळ्या प्रकारचे संशोधन सुरू आहे. यात भविष्यातील शेती, फ्युचर फार्मिंग, मातीरहित मीडियामध्ये शेती, hydroponic, aeroponic farming, tissue culture तंत्रज्ञान, जगातील प्रथम क्रमांकाची अत्याधुनिक बायोटेक लॅबसह अन्य प्रकल्पाचे या कृषी महोत्सवात आयोजन करण्यात आले असून हे कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी आज दिनांक 17 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजता शेतकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शेती कशी विकसित करता येईल या संदर्भातले मार्गदर्शन शेतकऱ्यांना करण्यात आले. यामध्ये बियाणे, सोलर पॅनल, फिल्टर ड्रिपिंग यासह शेतकऱ्यांसाठी लागणाऱ्या विविध साहित्यांचे स्टॉल देखील या प्रसंगी लावण्यात आले होते.
आणि आला आहात, काय बघितलं या कृषी महोत्सवात आपण?
इथं या ठिकाणी बऱ्याच म्हणजे आपले हे बियाणे आणि जे रोपवाटिका महत्त्वाचं, आम्हाला रोपवाटिका पाहिल्या, केळी, त्याचप्रमाणे डाळिंब आणि मोसंबी, संत्रे, म्हणजे सर्व प्रकारच्या जे व्हरायटी,
नाही नाही, आहे तसं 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 बरोबर.
पपई वगैरे जे ज्या व्हरायटी आहेत ते वेगवेगळ्या प्रकारच्या नवीन व्हरायटीच्या आम्हाला पाहायला मिळाल्या या ठिकाणी. म्हणजे आणि नाही, 100% होणार ना, होणार की नाही नाही परवडू शकतो ना.
काय बदलाव करणार का शेतीत काही आता? कारण शेतकऱ्यांना शेती परवडण्याची झालेली आहे.
जे आधुनिक पद्धतीचे जे आहेत ना, आता जे आपल्याकडे हे रोपवाटिका, जे रोपं वगैरे, ते आधुनिक पद्धतीचे रोपं वापरलं तर निश्चितच त्याचा जास्त फायदा होणार आहे. कारण टिश्यूची जी रोपं आहेत, टिश्यू कल्चर म्हणून, ती रोपं फार म्हणजे चांगलं उत्पन्न देणारी रोपं आहेत ती. आणि बाकीचं म्हणजे सर्व जे तुमचं इरिगेशन सिस्टीम आहेत तेही खूप छान आहेत. म्हणजे असं म्हणजे आधुनिक पद्धतीचे इरिगेशन आहे सर्व इथं.
ठीक आहे, नाव सांगा आपलं.
संजय पवार.
काय काय बघितलंय इथं?
संजय.
काय काय बघितलंय?
एक ड्रीप इरिगेशन आणि महत्त्वाचं म्हणजे हे जे आहे ते रोपं जे आहेत, टिश्यू कल्चर रोपं, ते फार म्हणजे महत्त्वाचे पाहायला मिळालं मला या ठिकाणी. आणि जे असे नवीन सिस्टीम जे आहेत ड्रिपच्या त्या एक पाहायला मिळाल्या चांगल्या.